गंगापूर तालुक्यातील दिघी काळेगाव या शिवारातील एका शेतवस्तीत दरोडेखोरांनी कोयता आणि कुऱ्हाडीने मारहाण करत एका परिवारातील 1,53,500 रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगापूर तालुक्यातील दिघेकाळी शिवारातील शेतवस्तीवर अज्ञात दरोड्यांनी कुऱ्हाड कोयत्याने मारहाण करत सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह 1,53,500 रुपयांचा ऐवज लुटण्याची घटना गुरुवारी मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यात अज्ञात दरोडेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेमुळे शेतवस्तीवरील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Aurangabad नगर महामार्गापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर दिघी काळेगाव हे गाव असून या गावातील रहिवासी नंदू भोरे हे आपल्या कुटुंबासह दिघी कानकोरी रस्त्यावर गावापासून 1 किलोमीटर अंतरावरील आपल्या शेतातील शेतवस्तीवर राहतात. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी संगीता, मुले नारायण आणि विशाल तसेच वडील आसाराम भोरे आणि आई सखुबाई भोरे असे 6 जण राहतात. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास दरोडेखोरांनी समोरील गेटला कुलूप असल्यामुळे बाजूच्या काटेरी काट्या ओढून घरात प्रवेश केला. 2 दरोडेखोर घरात तर दोघांनी बाहेर झोपलेल्या पती पत्नीस कुऱ्हाड, कोयता आणि लोखंडी रॉडने मारहाण करत त्यांच्या गळ्यातील सोन्याचे ओम हिसकावून घेतले. तर संगीता ही घाबरल्याने तिने या दरोडेखोरांना सोन्या चांदीचे दागिने काढून दिले. यानंतर 2 दरोडेखोरांनी घरात झोपलेल्या सखुबाई यांना मारहाण करत त्यांच्याकडील सोने हिसकावून घेतले. कानातील सोन्याचे दागिने ओढल्याने सखुबाई यांच्या दोन्ही कानाला जखमा झाल्या आहेत. घरात झोपलेल्या आसाराम भोरे या वयोवृद्ध शेतकऱ्याने दरोड्यांना शिव्या घालत प्रतिकार केल्याने दरोडेखोरांनी त्यांच्या पायावर कुऱ्हाडीने वार केले. तसेच या चोरट्यांनी मुलांना चाकूचा धाक दाखवत शांत बसवले आणि सोन्या चांदीसह रोख रक्कम काढून घरातील सर्व सामान फेकून दिले. यावेळी सखुबाई यांनी शौचालयाचं निमित्त करून रस्त्यावर धाव घेत आरडाओरडा केल्याने आजूबाजूचे नागरिक आल्याचं दिसताच हे दरोडेखोर सोन्या चांदीच्या दागिन्यांसह 1,53,500 रुपयांचा ऐवज घेऊन फरार झाले. या घटनेची माहिती गावाच्या पोलीस पाटलांनी वाळूज पोलीस ठाण्याला कळवली. तोपर्यंत गावातील नागरिकांनी आसाराम भोरे, सखुबाई भोरे आणि नंदू भोरे यांना उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल केले. दरम्यान गुरुवारी सकाळी घटनास्थळी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, उपायुक्त वसंत परदेशी, सहाय्यक आयुक्त MA Bakhare, Waluj police ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय येरुळे, वाळूज MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक मधुकर सावंत यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या घटनेमुळे शेतवस्तीवरील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी या परिसरात रात्रीची गस्त घालण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. या घटनेचा पुढील तपास हा पोलीस निरीक्षक धनंजय येरुळे.